अजितदादांना कुठे तक्रार करायची ती करू द्या, नितेश राणे आक्रमक. हिंदूंनी आता एकत्र आलं पाहिजे, आपली एकजूट दाखवली पाहिजे. हिंदू एकत्र आल्यावर काय करू शकतो हे आपण दाखवून दिलं आहे आणि त्यामुळे धर्म म्हणून आपण एकत्र आलंच पाहिजे. आम्ही सरकारमध्ये बसलो आहोत, हे सरकार हिंदूंचं आहे असं सांगतानाच हे हिंदू राष्ट्र आहे, इथे भगवा झेंडाच फडकणार असं भाजपचे आमदार नितेश राणे म्हणाले. तसेच अजितदादांना कुठे तक्रार करायची ती करू द्या, मी माझ्या हिंदुत्वाशी अजिबात तडजोड करणार नाही असंही नितेश राणे यांनी ठणकावून सांगितलं आहे. SANGLI च्या बत्तीस शिराळा येथे हिंदू जन आक्रोश मोर्चाला संबोधित करताना नितेश राणे हे यांनी विधान केलेलं आहे. हिंदू समाजाला आव्हान दिलं जात आहे, कमी लेखलं जात आहे, हिंदू देवतांबद्दल काहीही बोललं जात आहे, सर्वधर्म समभाव केवळ हिंदूंनाच सांगितला जात आहे. हिंदू समाजाने सगळ्यांचा ठेका घेतला आहे का? हिंदू राष्ट्रात सर्वधर्म समभाव आम्हीच जपायचे आहेत का? विसर्जनावेळी दगडफेक करतात, इथून पुढे मोहरम आणि ईदच्या मिरवणुकी शांतपणे काढू शकणार नाहीत असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे.
तक्रार करणार आहे.
बघा, शेवटी <clears throat> शेवटी त्यांना अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
एक एक
हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही. हा, त्या त्या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. वरिष्ठांशी बोलला बोलले ते ती काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत, पण हिंदुत्वावर तडजोड नाही. हा, मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध करायला केला पाहिजे होता, एकदा तरी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे होता. ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येईल.
पण माहितीत असताना, एकत्र असताना ही वेगळी भूमिका घेतली जाते असं वाटतं.
मी जसं सुरुवातीला भाषणामध्ये काय बोललो, मी इथे एक आमदार म्हणून नाही, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, एक हिंदू म्हणून हिंदू समाजाशी बोलायला आलेलो आहे. मी माझ्या धर्माचं काम करतोय. आज माझी धर्मावर, आमच्या धर्मावर आव्हा धर्माला आव्हान दिलं जात आहे, धर्माच्या देवी देवतांच्या मिरवणुकीचा विटंबना केली जाते, दगडी मारली जात आहेत, म्हणून हिंदू म्हणून मी माझी भूमिका आणि माझ्या धर्मासाठी मी लढतो, एवढाच विषय.
भाजप नेते
पोलीस आयुक्त संजय पांडे.
हो, पण तो मुळामध्ये त्यांच्याच तुकड्यावर जगणारा कुत्रा होता, ते काय नवीन नाही आहे त्याच्यामध्ये. त्यांनी महाविकास आघाडीच्या टायमाला हां त्यांनी मातोश्रीमध्ये फक्त भांडण घास भांडी घासायचंच राहिलेलं, बाकी सगळं झालेलं. म्हणजे तो आज अगर काँग्रेसमध्ये जात असेल तर नवीन नाही, पहिलंच काँग्रेसचा किंवा उबाठाचा झेंडा किंवा आंतरवस्त्र घातलं असतं ना, ते एवढा वेळ थांबायची गरज नव्हती.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.